हॅलो. आदरणीय व्यासपीठ आणि रसिक श्रोते हो, मी कोयनानगरवरून आली आहे. माझं नाव आहे सुनीता चौधरी. मी माझ्या मनाची व्यथा ही एक कविता सादर करणार आहे. सांगू कुणा मन माझे हे माझ्या कवितेचं शीर्षक आहे. सांगू कुणा मन माझे, सांगू कुणा मन माझे, समजेना बापडीला, समजेना बापडीला, भार आता पेलवेना, भार आता पेलवेना, देह सारा थकलेला, देह सारा थकलेला, किती समजावू स्वतःला, किती समजावू स्वतःला, विचारांचे ग काहूर, विचारांचे ग काहूर, अंतरात आहे माझ्या, अंतरात आहे माझ्या, अनामिक हुरहुर, अनामिक हुरहुर, जीवघेणी व्याकुळता, जीवघेणी व्याकुळता, आसवांनी भरलेली, आसवांनी भरलेली, समजेल का कुणाला, समजेल का कुणाला, व्यथा माझी भारलेली, व्यथा माझी भारलेली, सैरमैर मन माझे, सैरभैर मन माझे, उमजावे कुणीतरी, उमजावे कुणीतरी, इच्छा माझ्या या मनीची, इच्छा या माझ्या मनीची, पूर्ण व्हावी आता तरी, पूर्ण व्हावी आता तरी. धन्यवाद.
धन्यवाद.